नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. बियाणांची उगवण क्षमता व बीज प्रक्रिया करूनच चाडयावर मुठ धरा. आर.आर.येवले, कृषी अधिकारी, लातूर. खरीप हंगाम निसर्गाच्या लहरीपणाचा बीजोत्पादन प्रक्रियेवर परिणाम. मळवटी येथे खरीप हंगामातील शेतकरी प्रशिक्षण संपन्न. अनियमित पावसाचा परिणाम काही प्रमाणात सोयाबीन बियाणावर झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी उगवण क्षमता व बीज प्रक्रिया करूनच पेरणीला सुरुवात करावी, असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. उत्पादनाच्या दृष्टीने शेतकऱ्यासाठी खरीप हंगामच महत्त्वाचा असतो. हंगामापूर्वीचे नियोजन हेच उत्पादन वाढीसाठी महत्त्वाचे ठरते. त्यामुळे शेती मशागत, बीजोत्पादन तसेच बियाणाची उगवण क्षमता व बीज प्रक्रिया करूनच पेरणी केली तरच पुढील संकट टळणार आहे. बियाणासाठी शेतकऱ्यांनी आणि विविध कंपन्यांनी तयार केलेल्या प्लॉटची पाहणी आता सुरू केली आहे. यंदा अवेळी पडलेल्या पावसामुळे बीज प्रक्रिया करणे ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. बियाणे उगवण्याची खात्री केली तरच पुढील दुबार पेरणी, तक्रारी या सर्व समस्या उद्भवणार नाहीत. बियाणे उगवलेच नाही अशी तक्रार करण्यापेक्षा पेरणीपूर्वी काळजी घेतली तर सर्व काही शेतकऱ्यासाठी फायद्याचे होणार आहे. कृषी विज्ञान केंद्रात या प्लॉटची तपासणी केली जाते. वातावरण आणि अनियमित पाऊस यामुळे प्लॉटवरील सोयाबीनच्या उगवण क्षमतेवर परिणाम झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणतेही बियाणे पेरण्यापूर्वी त्याची उगवण क्षमता पाहणे गरजेचे आहे. पेरणीच्या तोंडावर एक ना अनेक कंपन्यांनी बियाणे बाजारात येते. त्यामुळे दिशाभूल करून ते शेतकऱ्यांच्या माथी मारण्याचा प्रयत्न केला जातो. मात्र त्यांची क्षमता पाहून शेतकऱ्यांनी पेरणीचा निर्णय घ्यावा, असे आवाहन केले जात आहे. येथील कृषी विज्ञान केंद्रात 2500हून अधिक नमुने तपासणीसाठी आले आहेत. त्यापैकी 30 ते 40% नमुने हे पेरणी योग्य नसल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य ते खबरदारी घेणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनी चाडयावर मूठ धरावी, असेही आवाहन आहे. यावेळी डॉक्टर बसंत गौड, कृषी शास्त्र डाळिंब संशोधन केंद्र सोलापूर, डॉक्टर गोपाळ भरकड, पशु विकास अधिकारी मांजरा कृषी विज्ञान केंद्राचे सतीश बेद्रे, आर.आर.येवले, सहाय्यक कृषी अधिकारी विशाल झांबरे, सरपंच गोविंद गरड, किशोर पाटील, आर.डी. जाधव व महिला गटातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ratnapur news, Latur.